नमस्कार Smart Solapurkar, आत्ता आपण भारतीय जनता पार्टी कार्यालयाच्या समोर आहोत. या ठिकाणी कार्यकर्त्यांकडून जल्लोष सुरू आहे. आपण काही या ठिकाणच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत बोलण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी ज्येष्ठ नेते दिड्डी काका आहेत. काका, शहरामध्ये सगळीकडे भाजप दिसतंय, काय सांगाल?
पहिल्यांदा सोलापूर शहरामध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. हे विशेषतः म्हटलं तर गेल्या तीस वर्षापासून मध्यमध्ये आम्हाला तिकीट नव्हता, पण यावेळी भांडण करून आम्ही घेतलो, त्यात त्याचं सक्सेस झालो. आणि ज्यावेळी आम्हाला तिकीट मिळालं त्या दिवशी आमच्या भाषणामध्ये आम्ही सांगितलं होतं की कमीत कमी एक लाख मतं मिळालं तरच आपण जिंकू शकतो. त्या पद्धतीने एक लाख नऊ हजार मतं मिळालेले आहेत. त्याच्यामुळे मी सर्वांना म्हणजे विशेषतः पब्लिक पब्लिक पब्लिकना, मतदारांना आणि विशेषतः करून कार्यकर्त्यांना, आमच्या कार्यकर्त्याच्या याच्या जीवावरती आम्ही निवडून आलेलो आहे. कार्यकर्त्यांनी एवढं चांगलं काम केलेलं आहे की कुठंही कमी पडलं नाही आणि त्याच्या व्यतिरिक्त लाडली बहिणाचा प्र प्रभाव पडलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही भारतीय जनता पक्षाच्या तिन्ही मतदारसंघातले तिन्ही निवडून आलेलं आहे.
काका, तुमच्यासह बरेच जण इच्छुक होते आमदारकीसाठी किंवा उमेदवारीसाठी, नाराजी पण काही जणांमध्ये होती, आता ती कशा पद्धतीने दूर करता येईल?
नाही, नाराजी आपण दूर केलेला म्हणून तर आपण एकत्र आलो ना.
नाही नाही, आता भविष्यामध्ये कशा पद्धतीने त्यांना हे करता येईल?
बा भविष्यामध्ये येणारे आता इलेक्शन आहेत महापालिकेच्या इलेक्शनमध्ये आम्ही ॲडजस्ट करून घेऊ त्यांना.
हां, बरोबर आहे.
सर्वांना जे इच्छुक होते ते स सक्षम आहेत त्यांना आम्ही काहीतरी करून आम्ही हे करू ना. आम्ही आत
आपल्या मध्यमध्ये खास करून एम I am आणि काँग्रेस आणि माकपचं आव्हान होतं,
हां, एम आय नाही, माकपाचं आव्हानपेक्षा एम आय एमचं आव्हान जास्त होतं. त्याच्यात त्यांचं त्यांच्या मतंसुद्धा जास्त आहेत, पण त्यांचं त्याचासुद्धा लाडले बहिणाचा परिणाम झालेला आहे त्यांच्यातसुद्धा. उगाच एम एम आय एमचे मतं फुटल्या म्हणजे तर कसं झालेलं आहे, लाडले बहिणाचा प्रचा प्र त्यांना मिळालेला आहे, त्याच्यामुळे तेही दिलेत. तीन तलाकचा सुद्धा परिणाम आहे त्यांच्याकडं, ते कोणी विचार करत नाही.
आणि हा हा विजय हा विजय कार्यकर्त्यांचा आहे. आणि आम्ही पक्षश्रेष्ठींना वचन दिलं होतं की आपण आम्हाला मध्य तुम्ही सोडून द्या, आम्ही एकशे एक टक्क्यानं तुम्हाला निवडून देतो, एकशे एक टक्केनं आम्ही निवडून आणतो, काही होऊ द्या, रात्रीचा दिवस असो काय असो, आमचे काय असेल तर सुद्धा आम्ही पण पक्षाचा पक्षाचा इथं झेंडा रोवण्याचं काम केलेलं आहे.
हां.
देवेंद्र कोठे रुपयाने मी त्यांना सर्वांना आम्ही सर्व जे मतदार बंधू आहेत, मतदान बघून आहेत, भगिनी आहेत, सर्वांना आम्ही धन्यवाद देतो की त्यांच्या म-, बहुमत मतामुळे आमचा हा भाजपचा झेंडा मध्यमध्ये रोवला गेला.
काय उत्साहाचं वातावरण आहे?
एकदम
उत्साहाचं वातावरण म्हणजे सर्व कार्यकर्त्यांचं प मध्यमध्ये संघटन एवढं मजबूत होतं. लोकसभेला आम्ही दाखवलं की सातशे शहाण्णव मताचा लीड फक्त प्रणितीताई शिंदेना होता. त्यामुळे आम्ही आमच्या वरिष्ठांकडे विनंती केली की मध्य मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीला द्या, आम्ही जीवाचं रान करू. आमच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून दाखवलं आणि आज भारतीय जनता पार्टीने दिलेल्या उमेदवाराला चांगल्या मताधिक्याने निवडून दिलेलं आहे. हेच उत्साह आहे.
सोला सोलापुरातली काँग्रेस संपली आहे का?
सोलापुरात काँग्रेस भुईसपाट झालेली आहे, हे चित्र आता तुम्हाला दिसतंय. आजचा निकाल म्हणजेच काँग्रेस भुईसपाट झाले, हद्दपार केलेला आहे. लोक कंटाळून गेलेले आहेत काँग्रेसला, ह्या निकालातून दिसतंय.
काँग्रेस सोलापुरात नाही, पूर्ण भारतात निघून जाणार आहे. महाराष्ट्रात तर गेलीच गेली, भारतातून जाणार आहे.
जे लोकसभेला ते नेरेटिव्ह प्रसिद्धी केलं होतं, खोटं जास्त वेळ चालत नाही, सत्य सत्य असतंय. महाभारत बी श्रीकृष्णाने सांगितलंय, सत्यावर विश्वास ठेवा, सर्व काही होत आहे.
सत्य परेशान हो सकता है, पराजित नहीं, हे या निकालावरनं त्यांचा थोबड मारलेला आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
Jayesh Darbi collection. Cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.